हे बघा केवढी शेड बांधली बघा आमच्या मित्राने. अरे पडली पडली पडली. हे बघा, हे अशा तऱ्हेने आमची ही शेड पूर्ण तयार झालेली आहे पार्टीसाठी खास. हे बघा केवढा तंबू उभा केला बघा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलेलो आहोत ह्या कोतेरीच्या जंगलामध्ये पार्टी करायसाठी. आणि आज आमच्या मित्रांची सर्वांची पार्टी आहे. आणि पार्टी तुम्ही देणार आहात ना? हां, पार्टी कशाबद्दल देणार सांगा.
पार्टी अशी एन्जॉय म्हणूनच.
हां,
एक नातू, मला नातू झाला आणि आमच्या विहाराचं काम केलं त्याच्याबद्दल एक गेट टुगेदर म्हणून पार्टीचं आयोजन केलेलं आहे.
हा कोलगाव आहे आणि या कोलगावावरून एक फाटा आहे आणि या फाट्यावरून तिकडे कोतेरीच्या जंगलामध्ये आम्ही आता ती ठिकाणी जाणार आहोत. ते तुम्हाला आता दाखवतो रोड कसा आहे तो. सतीश मित्र आमचा तो पुढे चाललाय आणि आम्ही फोर व्हीलरमध्ये आहोत. आमचा जितू मिस्त्री गाडी चालवते, जितूची आमच्या गाडी आहे. आणि हे इकडे मागे निले भाऊ आहेत, निले भाऊ बसले. बाकी जे मित्र आहेत ते मटण आणायला गेलेत तिकडे. हा एक आमचा मित्र आले सर्व साहित्य घेऊन. आणि बघा हे पुण्यावरनं पार्टी करायला खास मेहमान आलेत. हे खास मेहमान पुण्यावरनं आलेत.
एकदम. काय कांदा बटाटा काय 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 करायचं?
हा बघा इकडे जितू भाऊ मटण धुते.
हे बघा.
आज आम्ही सगळा म्हणजे हा डोंगराच्या पाण्याचं जेवण बनवणार.
हे बघा, ही होल आहे आणि या होलमध्ये आम्ही पार्टी करायला आलेलो.
ही मुंडी आहे.
हे बघा, ही मुंडी आणि पाय आहेत.
अजून वजरी आहेत आणि मटण 5 किलो आहे.
आणि दाखव रे. हां, हे निले भाऊ इकडं हे घेऊन आलेत वजरी.
वजरी.
आणि हे आहे मटण, एक 2.5 किलो मटण आणले. ठीक आहे, ताट शेगडी आणले आम्ही. हे टोपं आहेत, सिलेंडर आहे, पाणी आहे.
हा भांडवल आहे.
आणि <laughs> इकडे बघा, हे सर्व मित्र आमचे कांदे बिंदे कापायला बसलेत. बघा, सतीश भाऊ आहेत इकडं.
कसली नको राहून द्या. अरे पट्टी, अरे तसा नाही, आता घाय आहे, पट्टी मारते त्या त्याच्या पट्टी मार.
हो थांब जर 2 मिनिटं थांब रे, पट्टी तर घेऊ दे हातात माझ्या. आता टोमॅटो घेऊन बसला मी, पट्टी घे काय.
ती धार कशी लागले बघ. ती बघ, ती बघ, धार बघ, धार बघ.
बाबू ते तो गेला की हो.
काय ते सांग, वजरी आहे का मुंडी आहे का काय आहे ते?
सांगितलं.
बाबू तेल घे, ते खडा मसाला घे इकडं, ते पिशवी दे इकडं.
म्हणजे गेला वाटतं,
धार आली का बरोबर? लागला नाही?
गेला परत गेला.
काय गेलं कसं?
येईल येईल, पाऊस येतो जोरदार त्याचा बघा.
हे बघ, ही हे बघ, इथे. टिफिनची गाडी आली.
कशाची गाडी आली?
रविवारची टिश्यूची गाडी कधी आली ती. हो, अभ्यास आहे आपल्याला.
अरे खरं आहे.
एक एक माणूस होता म्हणून आमचं पार्टी कॅन्सल करत होतो.
टाक.
ते बॉईल होत नाही मग. आला. या धुवून आण रे. या हा धुवून आण, हा पण धुवून आण. ह्याला झाकण मारून ठेव. हा नाही, ह्याला असू दे आता 15 मिनिटं, पूर्ण कांद्यामध्ये वाफवून दे. कांद्याची स्माईल आली पाहिजे. काय अरे
आले, पाऊस आला इकडे सर्व. आणि हा.
धार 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 बघ.
ये रुको, ये
हे राडे तो खराब होत आहेत बाबू, तू तिकडे नको, पहिले ह्याचं बघ,
नाही.
रेड बुल आणला त्यांनी.
ह्याचं बघ.
रेड बुल तुला आणला, त्यालाच आणला का काय?
रणजित शेट आलेले आहेत.
रेडबुल
हे बघा इकडे सगळं तर पाणी पाणी झालं पार्टीचं आमच्या.
लावणी आहे, लावणी आहे.
हे बघा सर, पाणी आमच्या कांदे बिंदे सर्व पाणी पडलं, चला धुवून निघालं.
नक्की नाही म्हणजे तो पण बस तो पण येणार जाणार चालू सारखा. जागा होती रे बांधायला, हा बांधायला जागा होती.
हे कांद्यात पाणी आहे आता,
नाही, ठीक आहे, झाकण ठेव.
कांद्यात पाणी.
मग आता आम्ही फोन केला, आम्ही आणणार असता.
बॅनर रस्ता
तुम्ही नाही नाही हाड आहे ना मेन म्हणजे हे अर्धा तास थांबले कोण काय माणूस अजून आलाय नाही.
ही जितू शेट आता वजरी बनवत आहेत.
म्हटलं चला आपल्या जुन्या जागेवर,
हे बघा,
आपल्या जुन्या जागेवर चला म्हटलं की काय
वजरी पहिली पाण्याने आम्ही होल्याच्या धुली, नंतर वरनं पावसाने पण धुवून टाकलं,
हे होईल ना, बोललं तर आत्मताप नको.
डबल धुतली.
आणि कस्टममध्ये कसं आपल्याला पण
एक नॉर्मल भलतलं पाणी आणि पावसाचं फिल्टर पाणी.
हो, कुणाचा हात नाही लागलेलं पाणी.
हलत घे. हो, फक्त हलत आणि याच्यावर झाकण मारून ठेवा बस.
पप्पीच टाकायचं का? वजरी चांगलं लागतं का?
एक नंबर टोपीसनी किडा लिवलिवतो.
शूटिंग चालू आहे.
भराच्या मागावला का मग बघ आज.
काय काय स्वतः हाय का करता नको.
नाही नाही बोललोय आज त्याला रंगीन होणार आहे. ठेवू नाही बस आता काय नाही, फक्त झाकण द्यायच्या ठेवाय.
मला मग मी काय करू, काय करू, दारू जास्त नाही
हलत कमी पडले हो, थोडी पाहिजे.
काय करू, म्हटलं ते 1 किलो बोकडाचा
हे बघा, हे भेजा, हा भेजा आहे आणि हे मुंडी आणि पाय आहेत.
हा भेजा आहे,
याचा मस्त असा रसा केलेला आहे.
टेस्ट झालेलं आहे.
प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सायाची पानं काढून घ्या प्रत्येकाने.
बसायला पानाचीच करूया, पानाची करूया बसायला.
हे बघा, हे महाराज असून आज आमच्या मित्रांसाठी ते आलेले आहेत.
हो हो, जय हरी.
जय हरी. ही वजरी इकडे तयार झाली आणि अबा हे तंबुलामध्ये बांबू लावलेलं आहे.
लाईफ टाइम बघायला नको.
सर्व मित्र, हिरवीगार झाडी आहे इकडं सर्व. ही इकडं व्हल वाहते, हे बघा, हे व्हलचं पाणी आहे, ठीक आहे. आणि हे इकडं मित्र बघा व्हलत काहीतरी धुत आहेत.
बस बस, जास्त नको चंदा चंदा.
आलं तेच येते काय?
तांबेड पण देऊ का रे?
घे घे.
ही गाजर काकडी कापतायत इकडे.
ते वरण घातली ना ना कडू जाते निघून, ते चिक काढायचं वरणाचं.
हे सतीश भाऊ इकडे आता काकडी कापतायत. आता जितू भाऊ हे सर्व मटण आता बनवणार आहेत. वजरी झाली, मुंडी झाली, पाय झाली आणि आता हे मटण बनवणार आहेत.
सगळ्या पार्ट्यांना त्यांनाच नेतात सांग.
हां, कारण सगळीकडे जिथं पार्टी असतात तर खास आचार्य म्हणून ह्या जितू मेस्त्रींना नेतात. एक नंबर जेवण बनवतात.
500 रुपये हजेरी घेतात, 500 रुपये घेतात म्हणा, 500 घेतात सांगून ठेव.
नको.
घालवलंस का काय? हा, कमी पाहिजे. लगेच ह्याच्या मागे लाग. बघू काय करायचं.
हा बघ पळतोय बघ किती माग.
बस बस, घाण जाईल, घाण जाईल, घाण जाईल. बाकी सोड.
झालाय.
मटण असं नको, हातान टाक. चल कोल्हापूर या.
घरी बसा.
कुठं राहतोय?
घरी जायचं ते मंदिर उठायचं.
सखाराम, हे धुवून घे. झाकण मारायचं आहे. पाण्यावर काय भेटणार नाही. नको मारू दे, मी पाण्यात बिना पाण्यात बनवतो. हलत घे, हलत घे पटकन.
बाहेर जायचं उद्या मंदिर जायचं बघ.
हे बसाय नाही मग गोंधळ होईल.
हा कोर्ट आहे ना बाबा.
जवळ ना, जवळ ना.
खाडा इथे लागतो, इथे लागतो.
जरा ही फोड. पाणी कसा नाही राहत.
अरे बापरे,
सांग.
ह्याचा मिठाचा अंदाज कधीच फेल जात नाही असा आमचा जितू शेट आहे आणि एक नंबर जेवण बनवतो. अजून तिखट कधी टाकणार?
नंतर आता शिजवून देणार अर्धा अर्धा तास.
हां अच्छा.
ठेव.
हो इकडं का? हा हे बघा, हे आमचे मित्र आलेले आहेत आता.
नमस्कार.
जय गौली, जय गौली.
वाटे दे, वाटे दे इकडे माझ्या का वाटे द्या. वाट्या काढा.
आपलं रेडबुल आहे, रेडबुल आहे.
अरे हे आहे काय नाही काय काय
डिफेन्स.
हाय हाय रोशन आली.
ते रोशा
हा आजपर्यंत असा भेजा कधी बघितला नाही, पण आज हा जितूनी भेजा थांब दाखवतो तुला, देतो.
देणार देणार कसं आता?
हा भेजा
तू काय कर, ते जरा चाकाय घे, ऐक आम्हाला दाखव म्हणजे कसं आले ते सांग.
आणि मी व्हिडिओ करतो. नाही ठेव,
साखरपुड्याला माणसं आल्यासारखी बसले.
साखरपुडा हॉटेलचा आहे का काय?
साखरपुडा
त्यांच्या साखरपुड्या निमित्ताने आहे की नाही?
आणि हा बघा साखरपुडा.
हा साखरपुडा आहे. ते सगळं साखरपुड्या.
पाहुण्याने पहिलीच टेस्ट घेतली.
हे खास पुण्याहून मेहमान आलेले आहेत. हा, आणि ते आता मेहमान आम्हाला टेस्ट सांगणार आहेत.
मेहमान.
पाहुणे पाहुणे
हा,
अप्रतिम, एकदम
टेस्ट करा तुम्ही कसे आहे.
कसं आलंय
मस्त.
चम्मच चम्मच आहे
नक्की?
हा, ठसके बात.
Okay, thank you.
हे चमचे देतो मी. हो घ्या, देतो मी.
या निघून चांगलं झालेलं आहे.
एक नंबर झाले.
रानामधला जेवण आहे.
मी बाहेर आहे.
100 रुपये.
हे ऐका रे, हे ऐका ऐका.
जेवण हा आमचा मित्र जितू सुतारांनी बनवलेला आहे.
पिशवी तिकडे आहे.
हॅलो,
अतिशय चांगल्या प्रकारे मटण रस्सा बनवलेला आहे आणि हा वेगळाच आनंद आहे कोतेरीच्या रानामधला.
आता मी बाहेर आहे, गाडी बाहेर 4ला घरी येणार, गाडी 4ला हो.
आणि आम्ही सगळे मित्रपरिवार आज इथं जमलेलो आहोत.
4ला गाडी कंप्लीट घरी.
हाटेंच्या नातू झाल्याबद्दल ही आजची पार्टी आयोजित करण्यात आलेली आहे.
नातू झाल्याबद्दल.
निमंत्रक रणजित खेडेकर आहेत.
मी या पार्टीला गेलोय. तू 4ला घरी ये माणसं घेऊन.
जर कोणाला अशा पार्टीचं नियोजन करायचं असेल तर संपर्क सतीश सुतारांकडे करण्यात यावा.
बरोबर चांगलं
ज्यांनी बनवलं ते आता स्वतः टेस्ट करून बघतायत कसं आलंय ते.
तुम्हाला येतो ना तो.
अप्रतिम.
तिथं गेल्यावर तू विचारतो.
अहो ह्याच्यात पण ते वजरी घालवलं तिथं त्या टपामध्ये. काय तो हे तरी
नाही, हे काय ते टपातच
मी एकटाच आहे.
हो. कोण तिकडे सायरन झालं ना?
एक नंबर झाले. पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये आमचे एन्जॉय चाललंय. हे बघा, काय भारी पाऊस पडतोय बघा. बघा जबरदस्त. हे बघा आमची शेड आहे वरून, टोळी शेड बांधले बघा. हे बघा. हा बघा किती पाऊस पडतोय. आता होल्याला पाणी गेले. हा इथं भाऊ अजून मटण शिजवते. सर्व जेवाय बसले.
भाईजान जरा इंडिमेंट आहे, इंडिमेंट.
आणि कोलता पण
आता इकडे भात शिजलेला आहे आणि झाला.
गरम इकडे रस्सा आहे.
आणि हा रस्सा पण इकडे तयार झालेला आहे मटणाचा. आता आम्ही लोक आता दगडीवर बसणार आहे जेवायला. हे बघा रस्सा भात आणि मटण घेतलं इथं आणि ह्या दगडीवर बसून मी आता खाणार. हे बघा आता इथं दगडीवर बसून खातोय आता.
आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय हाटे साहेब यांनी आज पार्टीचा अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून सगळ्या मित्रांनी आपला आनंद उत्सव साजरा केला आहे. काही कमी पडून दिलेलं नाही. मग इतर काय त्याच्यावरती मध्यमा पदार्थ असेल, मटण असेल, राईस असेल, इतर काय काकडी गाजर बिजर काय सगळं असेल, सगळ्यांना एकदम भरभरून पोट भरून मिळालेलं आहे. आणि पुन्हा एकदा अशीच पार्टीचं नियोजन करावं असा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला आग्रह आहे आणि तुमचा आम्ही जाहीर आभार मानतो. असेच आम्हाला लाभायला पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद. माझा
खूप खूप तुमचे आभार.
हा ग्रुप आणि मित्रपरिवार असाच टिकून राहावा. पैसा आणि पार्टी ह्याच्यामध्ये कधीही हे नसतं, परंतु हा ग्रुप आणि हे जे वातावरण आणि हे जे काय या कोतेरी गावचे जे काय म्हणतात ते निसर्ग हा असाच आपल्याला निसर्गाचा माध्यम आपल्याला लाभावं म्हणून एक हे माध्यम आहे.
निसर्ग.
अशाच पद्धतीने व्यवस्थित पुढं वाटचाल चालावी सर्वांची आणि सर्वांना व्यवस्थित सुख समृद्धी लाभावी ही इच्छा.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे तीही दाबा.